नमस्कार भावांनो, तर आता इथं विहीर खोदणी सुरू केलेली आहे. तर इथं विहीर 10 फूट झालेली आहे. तर पाणी पण लागलेलं आहे विहिरीला, खूप पाणी लागून गेलेलं आहे विहिरीला. तर अजून तर 50 फूट विहीर खोदायची आहे. तर 50 फुटामध्ये तर खूप पाणी लागेल. तर इथून वाघूर नदी गेलेली आहे. 2 किलोमीटर अंतरावरती नदी आहे. त्यामुळे इथं खूप पाणी आहे ह्या एरियामध्ये. हे बघा भावांनो, इथं बाग पण लावलेला आहे शेतामध्ये, केळी. चला तर मी तुम्हाला पोकलँड मशीन सुरू आहे, तर तुम्हाला पोकलँड मशीन विहीर खोदतंय ते पण दाखवतो. चला तर भावांनो, आता आपण विहिरीकडे जायचं आहे आपल्याला. ब्लास्टिंग मारायची त्यांना, त्यासाठी.
में डाल दिया उसका तो दिया भी नहीं, तो भी इतना ही गरीब मेरे को।
बुढ़ा जल्दी बुढ़ा हो गया, नहीं तो और कुछ करता है।
बुढ़ा नहीं हो, बुढ़े की शक्ल में जवान है वो।
वो हाई वो तो बोलते तो हाई फुटबॉल बराबर बोलते तो। हाँ,
तर आता ब्लास्ट करताय विहिरीला. हे बघा, ब्लास्ट पण उडवलेला आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा भावांनो, आता इथं ब्लास्टिंग केलेली आहे. तर हे बघा, इथलं इतकं मटेरियल निघलेलं आहे आता विहिरीमधनं. हे बघा, तुम्हाला धुवा पण दिसत असेल.
पण आमच्या विहिरीचं एकच आहे, तुला आज सांगून देणं.
हां.
आमचं जे ठेवण निघाला त्याच्यात हावच म्हणला पडे मालका सामना असं नाही म्हणे दादू एवढं नरम हे एवढं खाली काय असं हे हे असं काळे म्हणजे असं म्हणणार नकोच पाहिजे.
पडतं ना हो मिस्तर लोक आहे.
लय ये लय मिस्त्री मग आयती पाहता ना ते तिथले संदीपचे वजरची शापूरची बांधली.
हां.
ते आमच्या.